लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये उष्णतेची लाट दुसऱ्या दिवशी देखील कायम असून काल बुधवारी पारा थेट बेचाळीस अंशावर गेला होता. सरासरीपेक्षा तापमान चार अंशांना अधिक नोंदवलं गेलं. गेल्या पाच वर्षातील हे उच्चांक तापमान असून यापूर्वी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी बेचाळीस पूर्णांक आठ अंश इतके कमाल तापमान नोंदवले गेले होते. दरम्यान राज्यात भुसावळला उच्चांकी सत्तेचाळीस पूर्णांक एक तापमान नोंदवलं गेलं. मालेगावी पारा त्रेचाळीस पूर्णांक दोन अंशावर होता. वातावरणात खालच्या स्तरातील द्रोणीय रेषा राजस्थानमधील चक्राकार स्थितीपासून मध्य प्रदेश आणि मध्य महाराष्ट्रातून कर्नाटकपर्यंत जाते आहे. त्यामुळे कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात आगामी चार दिवस तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यात गुरुवारी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असून नाशिकसह उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भात पंचवीस मे पर्यंत उष्णतेची लाट कायम असणार आहे. गेल्या पाच वर्षातील हा नाशिकमधील तापमानाचा उच्चांक आहे. Bureau report, Nashik news, Nashik.